I T I mason गवंडी, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन, फिटर, वेल्डर या ट्रेडसाठी अतिशय आनंदाची बातमी. दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सोमवारी सकाळी दहा वाजता संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे कॅम्पस प्लेसमेंटचे आयोजन केले गेले आहे, ज्यामध्ये ॲप्रेंटिसशिप आणि परमनंट जॉबची संधी याद्वारे मिळणार आहे. विनंती एकच, हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर RAJ EDUCATION YouTube channel ही आपल्यासाठी घेऊन येत आहे वेगवेगळे जॉबची संधी. तर U H P C Jamtha Nagpur ही कन्स्ट्रक्शन क्षेत्रातील नामांकित कंपनी आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ब्रिजेस आणि कन्स्ट्रक्शनचे कामे चालतात. तर नागपुरातील ही कन्स्ट्रक्शन क्षेत्रातील U H P C Jamtha या कंपनीमध्ये मेसन, ज्यालाच गवंडी, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन असे म्हटले जाते, या ट्रेडसाठी, वेल्डर आणि फिटर या ट्रेडसाठी ॲप्रेंटिसशिपच्या आणि अनुभवी उमेदवारांसाठी परमानंट जॉबची संधी आहे. तर दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सोमवारी सकाळी दहा वाजता नागपुरातील प्रसिद्ध I T I संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे जास्तीत जास्त उमेदवारांनी उपस्थित राहावे. येताना सोबत आपले I T आयचे मार्कशीट आणि इतर सर्टिफिकेट, आधार कार्ड सोबत घेऊन यावे आणि रिझ्यूम घेऊन यावे. येताना आपल्या इंटरव्ह्यूची सुद्धा तयारी करून यावी. तर चला मग, संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे I T I mason, welder आणि फिटरच्या नागपूर विभागातील जास्तीत जास्त उमेदवारांनी या कॅम्पस प्लेसमेंटमध्ये सहभागी होण्याचे आवाहन संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांनी केले आहे. मी अनिल आर जिपकाटे, शिल्पनिर्देशक संदाता, आपले या कॅम्पस प्लेसमेंटमध्ये स्वागत करीत आहे. धन्यवाद.